सोलापूर जिल्हा आपला जिल्हा जो आहे तो दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. म्हणजे आपल्यात उष्णता ज्यादा आहे, आपल्यात उर्मी ज्यादा आहे, आपल्यात धमक.
आज भीमा कारखान्याच्या कामगारांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल काय आहे? तुमच्या आंदोलनाबद्दल, पुढच्या आंदोलनाबद्दल काय सांगा?
आज भीमा सहकारी साखर कारखान्याच्या वतीने जे काही एक हजार कामगारांनी पाठिंबा दर्शवला आहे ह्या मोठ्या केसच्या संदर्भामध्ये, तर त्याचा मोठा आनंदच आहे आणि बोर फार उत्स्फूर्तेनं आज उद्या आम्ही काम करतोय. आदरणीय आमचे चौधरी साहेब वकील आणि आम्ही आमच्या दोघांच्या आधिपत्याखाली ह्या सर्व कामगारांना न्याय द्यायचं, न्यायदेवतेच्या दरबारामध्ये आणि उद्याच्या आंदोलना आंदोलनाच्या बद्दल उद्याच्या एकवीस तारखेचा निकाल आणि त्याच्यानंतर कुठल्या पद्धतीचं आंदोलन करायचं ह्या विषयावरती आतमध्ये चर्चा झालेली आहे. ती उद्याच्याला एकवीस तारखेनंतर जर मॅटर चालला तर आपण ती दिशा ठरवू.
कामगाराला काय तुम्ही आश्वासित केलं?
कामगाराला एवढंच आश्वासित केलं की तुमचं जे आज पंधरा पंधरा वर्ष झालं, पाच पाच वर्ष झालं कुठल्या पगारी नाहीत, फंड नाही, तर हा कशा पद्धतीनं आपल्याला आपल्या पद्धतीनं घेता येईल आणि ह्यांचं न पगार पैसे देता एक कंत्राटी कामगार तिथं भरण्याचं जे कुटील कारस्थान आणि तिथं पाप केलेलं आहे आताच्या विश्वस्तांनी, ते फार मोठं पाप त्यांनी केलेलं आहे, ते द्यावं आणि मग ते कंत्राटी कामगार त्यांनी भरावी, असा एक विषय आता आता मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या मीटिंगमध्ये झालेला आहे.
पुढचं भे- काय सांगा?
आता उद्याचं ते काय, उद्याचं सगळ्या केसवरती निकाल जो अवलंबून राहील त्याच्यानंतर सगळी रणनीती ठरवायचं सगळ्याच्या कामगाराच्या सभासदाच्या वतीनं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आपण ते पुढं कशी रणनीती आखायची निर्णय घेऊया.
कामगारांच्या पाठबळामुळे काय तुम्हाला नवीन ऊर्जा आल्यासारखं वाटतं?
शंभर टक्के कामगारा कामगारांनीच आजपर्यंत हा कारखाना चालवलेला आहे, उद्याही कामगारामुळेच तो कारखाना चालणार आहे. आणि एक हजार कामगार गुणुले पाच जरी केलं तर पाच हजार दहा हजार मताचे मालकच असणारा हा कामगार वर्ग आहे आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम दिलेलं आहे आणि ते प्रेम आदरणीय शेळकेदादापासून आमच्यापर्यंत आज पोहोचलेलं आहे.
दादा, आत्ता तुम्ही म्हटल्याप्रमाणे एक गुणुले पाच, एक कामगार गुणुले पाच असे सभासदाची संख्या तुम्ही आत्ता बोललात.
हो,
ह्या काल झालेल्या परवा झालेल्या भीमाच्या निवडणुकीपूर्वी तुमचा प्रयत्न होता पॅनल उभा करायचा, तुमचे काय कन्सेप्ट बऱ्याच जणांकडून ऐकलेत म्हणण्यापेक्षा प्रत्यक्ष चर्चेद्वारे पण मी ऐकलेत, ते कन्सेप्ट तुम्ही भविष्यात राबवाल. पण मला काय म्हणायचं आहे, मला एक म्हणायचं आहे, ह्या आता जो लढा आहे ती कितपत तुम्ही यशस्वी होईल आणि कुणाच्या बळावर होईल हे फक्त सांगा.
आता सगळ्यात महत्त्वाचा तो कन्सेप्ट तुम्ही विचारलेला बरोबर आहे. माझ्या त्यावेळेलाच पॅनेल लावायचं डोक्यात होतं, परंतु परिस्थिती अशी निर्माण झाली की इकडं आदरणीय महाडिक साहेबांनी आम्हाला काय आमचे जे ऊस उत्पादकाच्या नावाखाली आम्हाला सुद्धा त्यामध्ये रिजेक्ट केलं, करण्याचा डाव केला. त्यामुळं तो कालच्या वेळेला माझा डाव थोडा थांबला गेला. आणि उद्याचा जो विषय सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही विचारला आहे की उद्याच्याला तर शंभर टक्के हा शेतकऱ्याचा सभासदाचाच कारखाना आहे, त्यांच्याकडेच नक्की जाणार आहे आणि त्याच बळावर मी काम करणार आहे. सगळी शेवटी ह्या सगळ्या सिस्टमचा मालक सभासद, कामगार आणि जनताच आहे.
भीमा कारखान्याचा एक मोठा ज्वलंत प्रश्न आहे भागामध्ये, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
भीमा सहकारी साखर कारखान्याच्या मागच्या अनेक निवडणुकामध्ये माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता भीमा परिवाराच्या सोबत सातत्यानं त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये राहिलेला, उभा राहिलेला आहे. अगदी भीमराव दादा होते तेव्हापासून भीमा परिवाराला साथ द्यायची भूमिका या परिसरातील सगळ्या गावांनी त्या काळामध्ये सातत्याने घेतली. प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी आम्ही त्यांना साथ दिलेली आहे. आत्ता भीमाचा जो विषय मल्टीस्टेटचा झाला त्याच्यामध्ये नक्कीच सभासदाच्या भावना या त्या झालेल्या निर्णयाशी अनुकूल नाही आहेत आणि यावर तालुक्यातील काही मंडळींनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. त्याच्या तारखा चालू आहेत. परवाही तारीख होती त्याची, मला वाटते त्या दिवशी सत्तेचाळीस सुनावण्या होत्या आणि तीसच सुनावण्या झाल्या, त्यामुळे पुढची तारीख त्याला मिळालेली आहे. व्यक्तिगत मला विचाराल तर भीमा सहकारी साखर कारखाना हा सभासदाच्या हिताचाच राहिला पाहिजे. माझे वडील तिथे संस्थापक सदस्य होते आणि म्हणून सर्व सभासदांच्या भावना त्या भीमाच्या प्रती वेगळ्या आहेत. आता मल्टीस्टेट करणं हा जो निर्णय झाला तो निर्णय कशाच्या आधारे झाला याची मला कल्पना नाही आहे, पण या बाबतीतला निर्णय या ठिकाणी थोडासा चुकीचा झाला आहे असं इथल्या सर्व सभासदाचं मत आहे.
जे त्यांच्या जसं पूर्वीच्या संचालक मंडळाला मदत केली, त्यांच्या थोड्याफार चुका वाटल्या म्हणून कामगारांनी त्यांच्याबरोबर महाडिक साहेबांबरोबर गेले. महाडिक साहेबांना भरभरून प्रेम कामगारांनी दिलं, पण ते त्यांची जी भूमिका झाली कामगाराबद्दल ती वाईट झाली.
कामगारांचा अपेक्षा मग केला असं
अपेक्षा भंग केला त्यांनी. असं नाही करायला पाहिजे होतं. कामगारांनी सुद्धा भरभरून प्रेम दिलं होतं. अडचणीतून दोन आमदार बाजूला सारून आणि परिसरातली जनता बाजूला सारून त्यांना भरभरून प्रेम दिलं होतं, पण त्यांनी त्याचा मोबदला घेता आला नाही त्यांना. कामगाराकडनं कामगाराची हेळसांड केली, उपासमारीची वेळ आली, त्यांनी आम्हाला दिशाभूल केली की तुम्हाला इथं कॉलनी नाही, ह्या लोकांनी बाबा एक वीटसुद्धा तुमच्या घरासाठी किंवा बांधकाम केलं नाही. ह्याने आम्हाला दिशाभूल केली की तुमच्यासाठी आम्ही पाच मजली हे बांधू, हा हा पाच मजली रूम बांधू, तुम्हाला अपार्टमेंट बांधू, पण तसं काय केलं नाही. आणि आमच्या त्यांनी काय सांगितलं होतं की बाबा तुमच्या कामगाराच्या मुलांसाठी, तुमच्या कामगाराच्या मुलासाठी आम्ही की बाबा इथं मेडिकल कॉलेज काढू, इंजिनिअरिंग कॉलेज कॉलेज काढू, सायन्स काढू आणि इथला कामगार आणि सभासद यांचा मुलगा हा ह्या संस्थेत एम डी झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, मोठं हॉस्पिटल बांधू. ही जी वल्गना केल्या ही कागदावर झाल्या आणि इलेक्शन झालं, भरभरून मतांनी निवडून आले आणि त्यांनी त्यांना पाठ फिरवली आणि कोल्हापूरला गेले. नंतर पुन्हा ही चांडाळ चौकडीची पुळूची आहे, त्या पुळीच्या चांडाळ चौकडीनं इथलं विरोध मे मेसेज पाठवला आणि त्यावर ते चेअरमन साहेब दिशाभूल करून त्यांचं त्यांनी इथल्या कामगाराला देशोधडीला लावलं आणि त्यांची उपासमार झाली. कामगाराच्या मंडळीचं मंगळसूत्र काढून त्यांनी विकलं आणि त्यांच्या शाळा भगवायला चालू आहेत. आज चार महिने झालं कामगारांना जे राहते तिथं ज्याला काय आधार नाही, निराधार कामगार आहेत, परदेश पर परभागातून आलेले कामगार आहेत, त्यांची लाईट बंद केली. आज चार महिने झालं लाईट नाही, त्या कामगाराला पिण्याचं पाणी नाही. आज ती इतकी यातना भोगतात की यमसदनी गेल्यासारखे त्यांना वाटते. बाथरूमला जायला जागा नाही. आज शासन बाथरूम बांधण्यासाठी दहा दहा हजार रुपये पैसे देत आहे, परंतु यांनी संडासला पाणी सुद्धा तिथं मिळू दिलं नाही. मी किती वाईट कामगारावर त्यांनी वाईट वेळ आणली. आज ही परिस्थिती आहे ती केवळ त्यांच्या बघण्याचा दृष्टिकोन कामगाराबद्दल वाईट आहे. ही मला इतकी वाईट बुद्धी वाटते की बस त्यांनी बोलताना बोललं एक कातडं हरणाचं पांघरलं, पण आज सिंह निघाला सिंह. ही परिस्थिती आहे कामगाराची. आज सिंहानं खाऊन टाकायला चालू केलंय, तरी आज कामगार कधीही गप बसणार नाही. वेळ आली तर छातीवर गोळ्या झेलू, परंतु ह्याला फाईटला फाईट आम्ही देऊ. ही आता एक झालेला कामगार कधी मागे सरणार नाही आणि आम्ही काय ना काय त्याचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही. खाजगी होऊ द्या नाहीतर काय होऊ द्या, गेटवर मरून पडू. ही संस्था सभासदाची आहे, सभासदांनी पैसे भरलेत, त्या जरी नाही म्हणले तरी आमच्या अंतकराला माहीत आहे, आमच्या वसातून बिल बिलातून पैसे गेलेत, पगारातून पैसे गेले कामगाराच्या. हे सर्व काही जे पगारातून शेअर्स घेतलेत, बळजबरीने घेतले काय काय लोकांचे, तरी सुद्धा लोकांनी दिलेत त्यांना. आणि आज अवस्था जर ती ह्या अवस्थेत सभासदाचा उसा जायची पंचायत झाली, तिकडं कामगार देशोधडीला लागला, त्यांची पोरं तुम्ही जी मनोरमा जे त्यांचे जे मनोरम हे केलं होतं त्याला काय नाही, मातीला धुळीला मिळवलं त्यांनी. हे जे होतं ते कामगाराची मुलं एम डी झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, साधी जिल्हा परिषद घालवायची परिस्थिती राहिली नाही त्यांची. आज ही परिस्थिती कुणी आणली? दिशाभूल करून तुम्ही आणली. काय म्हणून तुमच्याकडे टॉप म्हणजे खा टॉप वन खासदार आहे, आपण टॉप टेन मध्ये कारखाना घालवू म्हणून आम्हाला सांगितलं होतं. आज बॉटम मध्ये गेला. आज वैराग वैरागच्या कारखान्या नंबर एक नंबरला झाला आणि वैरागच्या कारखान्याचा दोन नंबर असेल तर भीमा असेल असं मला वाटतंय. इतकी वाईट झालं, भोगावतीपेक्षा वाईट परिस्थिती झाली. तिथल्या लोकांना शासनानं जरा जमीन विकून जर पैसे दिले थोडे, पण इथल्या कामगाराला काय मिळू दिलं नाही आणि त्यांच्या मुंडीवर पाय द्यायचं काम चालू आहे आता सध्या.